जालन्यात भाजप शहर जिल्हा अध्यक्षपदी भास्कर दानवे यांची निवड करण्यात आली आहे, तर जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदावर नारायण कुचे यांची वर्णी लागली असून महाराष्ट्रभरातील भाजपच्या जिल्हाध्यक्षांची निवड जाहीर झाली आहे. त्याचबरोबर शहर जिल्हाध्यक्षामध्ये भास्कर दानवे यांची निवड करण्यात आली असून त्यामुळे कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव वातावरण साजरे केले आहे. नांदेड दक्षिणचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी गोदावरी नदीची पाहणी केली असून अनेक दिवसांपासून गोदावरी नदीत जवळपास 17 ते 18 नाले डायरेक्ट सोडले जात होते, त्यामुळे गोदावरी नदी प्रदूषित झालेली आहे असे निदर्शनास आले असून गोदावरी नदीकडे पाहिल्यानंतर ती नदी न दिसता एखादा ड्रेनेजचा नाला आहे अशी अवस्था गोदावरी मातेची झाली आहे. त्या अनुषंगाने विधानसभेतही हा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे महानगरपालिकेने आतापर्यंत किती नाले बंद केले आहेत हे पाहण्यासाठी आज या ठिकाणी आलो असून अशी माहिती आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली असून महाराष्ट्रात अनेक वर्षांपासून शासकीय गायरान जमिनीवर भूमिहीन अतिक्रमण करून त्या जमीन कसत आहेत. अशा जमिनी असणाऱ्या भूमिहीन यांच्या नावे करण्यात आली असून त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने वनविभाग हस्तांतरित केलेल्या जमिनीवर सुद्धा भूमिहीनांना अतिक्रमण केले आहे. अशा जमिनी सुद्धा भूमिहीन यांच्या नावे करण्यात याव्या. भूमिहीनांना पंतप्रधान इंदिरा निवास, वाल्मिक निवास, माता रमाई निवास इत्यादी योजनेचे त्वरित लाभ द्यावा अशा इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. सामाजिक आणि आदिवासी विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला. यामुळे संभाजीनगरातील क्रांती चौक येथे आंबेडकरवादी अत्याचार कृती समितीद्वारे संभाजीनगरात निदर्शने करण्यात आली आहेत. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद आणि निधी चोर अजित पवार असे बॅनर झळकण्यात आले आहेत. अवकाळी पावसाने त्र्यंबकेश्वरमधील रस्ते पाण्याखाली तसेच येथील मार्केट परिसरात रस्त्यावर पाणी साचलेले दिसून येत आहे. गेल्या 6 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. जळगाव जिल्ह्यातील चिपर्डे येथील जवान संजय महाजन यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. भडगाव तालुक्यातील पिचर्डे येथील CRPF जवान सेवेत कार्यरत असताना वीरगती प्राप्त झाली होती. शहीद जवान संजय महाजन यांचे पार्थिव गावात आल्यावर गावात अंत्ययात्रा काढण्यात आली आहे. यावेळी पोलीस दलाकडून व भारतीय सैन्य दलाकडून सलामी देण्यात आली असून तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यावेळेस उपस्थित होते. अवकाळी पावसामुळे सध्या सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. गेल्या 4 दिवसांपासून नाशिक शहरासह ग्रामीण भागांमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून झाड कोसळण्याच्या घटना देखील मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत आणि हे झाड थेट वाहनांवर पडल्यामुळे मोठे नुकसान देखील होत आहे. मोदींनी अमेरिकेच्या दबावाखाली सैनिकांचा उत्साह दाबून टाकला आहे. जर सैनिकांना संधी मिळाली असती तर ते लाहोर आणि कराचीला पोहोचले असते, अशी टीका संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. धुळे शहरातील 100 फुटी रोड परिसरात सायंकाळच्या सुमारास गोळीबाराची खळबळजनक घटना घडली. जुन्या वादातून मोगलाई परिसरातील शाहरुख शहा या तरुणावर गोळीबार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात शाहरुखच्या पायाला गोळी लागून तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहरातील दोन गटांमध्ये पूर्वीपासून सुरू असलेल्या वादातून ही घटना घडल्याचे समोर दिसून आले आहे. वाद मिटवण्यासाठी दोन्ही बाजूंनी चर्चा सुरू केली असताना अचानक बाचाबाची झाली. याच क्षणी एकाने गोळीबार केले. या गोळीबारात शाहरुख शहा या तरुणाच्या पायाला गोळी लागली आहे. गोळीबार होताच परिसरात एकच गोंधळ उडाला असून पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. परिसरातील नागरिकांकडून माहिती गोळा केली असता त्याचबरोबर आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोडचे आवाहन करण्यात आले आहे. धार्मिक विधीच्या अनुषंगाने तोकडे कपडे परिधान करणं टाळावं असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून एका परिपत्रकातून करण्यात आलं आहे. गेल्या काही वर्षांपासून याबाबत चर्चा सुरू होती. आता देवस्थान समितीने याबाबतचे परिपत्रक काढून ड्रेस कोडचा नियम पाळावा अशी विनंती भाविकांना करण्यात आली आहे. तर आपली संस्कृती टिकावी आणि असे नियम होणे गरजेचे आहे अशी प्रतिक्रिया भाविकांकडून देण्यात येत आहे. भाजपाच्या अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी रविराज देशमुख तर अमरावती महानगर प्रमुखपदी डॉक्टर नितीन धांडे, माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांची नियुक्ती करण्यात आली असून तिवसा, मोर्शी, धामणगाव रेल्वे, बडनेरा ग्रामीण अशा 3.5 विधानसभा क्षेत्रांसाठी रविराज देशमुख हे जिल्हाध्यक्ष असतील. तर मेळघाट, अचलपूर, दर्यापूर या 3 विधानसभा मतदारांसाठी प्रभुदास भिलावेलकर हे जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळतील. अमरावती विधानसभा आणि बडनेरा मतदारसंघातील शहरी भाग अशा 1.5 विधानसभा क्षेत्रात अमरावती शहर जिल्हाध्यक्ष म्हणून डॉक्टर नितीन धांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मुलगा एवढ्या मोठ्या पदावर जाईल असं कधी वाटलं नव्हतं, असं म्हणत न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या मातोश्री डॉक्टर कमलाताई गवई यांनी भावूक प्रतिक्रिया दिली आहे. भूषण गवई हे येत्या 14 मे रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. अमरावतीसारख्या जिल्ह्यातून सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर पोहोचलेला मुलगा पाहताना एका आईच्या मनात असलेली नम्रता आणि आनंद दोन्ही शब्दातून व्यक्त होत होता. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने कल्याण डोंबिवलीत देखील पदाधिकाऱ्यांचे फेरबदल केले आहेत. भाजप पदाधिकारी नंदू परब यांची कल्याण जिल्हाध्यक्षपदी भाजपाकडून नेमणूक करण्यात आली आहे. नंदू परब हे भाजपाचे प्रदेश कार्याध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण यांचे जवळचे मानले जातात. जिल्हाध्यक्षपदी नेमणूक नियुक्ती केल्यानंतर नंदू परब यांनी भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. त्यातच भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी महापौर हा भाजपाचा असलेला दावा केल्याने आता राजकीय वर्तुळात सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. राज्यातील धनगर भटके विमुक्त OBC 12 बलुतेदार समाजाच्या वेगळ्या वेगळ्या जातींच्या कल्याणकारी योजना तसेच त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राज्य पातळीवर जिल्हा व तालुका संवाद दौरा असल्याचे बाळासाहेब किसवे यांनी स्थानिक विश्रामगृह वर्धा येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात VJNT OBC बहुल मतदारसंघात संघटनात्मक दौरे करून पक्षबांधणी मजबूत करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाचा दहावीचा निकाल जाहीर झाला असून निकालाची टक्केवारी तब्बल 94.10% इतकी आहे. निकालाची घोषणा होताच कल्याण डोंबिवली परिसरातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. यावेळी शिक्षकांनी यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दहावीच्या परीक्षेचा निकाल विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. यावर्षी महाराष्ट्रात तब्बल 15 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. त्यातील 14 लाखांहून अधिक विद्यार्थी यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. निकालाची टक्केवारी 94.10% पोहोचली असून हा निकाल समाधानकारक असल्याचं शिक्षण मंडळाने सांगितलं आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.